छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून त्याचे सध्या तयारी सर्वच पक्षातर्फे केली जात आहे. आपण पाहत आहात, माझ्या पाठीमागे जे आहे तर शिवसेना पक्षाचा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मेळावा होत आहे आणि याच मेळाव्याच्या निमित्तानं गट प्रमुखांचा मेळावा आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे. त्या बॅनरवर मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांचे फोटो या ठिकाणी लावलेले आहे, परंतु सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांचा फोटो या ठिकाणी लावलेला नाहीये. कुठेतरी शिवसेना शिंदे गटामध्ये गटतटाचं राजकारण सुरू असल्याचं या ठिकाणी जाणवत आहे. या ठिकाणी आपण पाहतात की या ठिकाणी जे आहे तर माजी आमदारांचे फोटो सुद्धा या ठिकाणी लागलेले आहे आणि शहर महापौर, माजी महापौरांचे फोटो, शहर प्रमुखांचे फोटो या ठिकाणी लावण्यात आलेले, परंतु जे माजी मंत्री राहिले, सिल्लोडचे आमदार राहिलेले अब्दुल सत्तार यांचा फोटो मात्र यातून वगळलेला आहे. कुठेतरी शिवसेना शिंदे गटामध्ये कुठेतरी दरी निर्माण झालेली आहे किंवा गटातटाचं राजकारण सुरू झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मी रवींद्र सुरेकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.